यानंतरची बातमी ती बीडमधून. बीडचे मरळवाडीचे सरपंच बापूराव आंधळे यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणी काही धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व आरोपींनी बापूराव आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना महादेव गीते यांच्या घरी बोलावलं होतं. पैसे आणलेत का असं म्हणत आंधळेंना शिवीगाळ करण्यात आली आणि त्याचवेळी बबन गीतेंनी आंधळेंवर गोळीबार केला आणि राजाभाऊ नेरकर यांनी त्यांना कोयत्यानं मारहाण केली अशी माहिती समोर येते.
काल रात्री 8-8:30च्या दरम्यान बँक कॉलनी परिसरामध्ये एक फायरिंगची घटना घडली. त्यामध्ये एक व्यक्ती मयत झाल्याचं आणि एक व्यक्ती जखमी झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर घटनेची पाहणी केली असता तिथे आपल्याला डेड बॉडी आणि काही साहित्य मिळालं, परंतु जे आरोपीचं घर होतं ते बंद होतं. त्यानंतर आम्ही आमच्या टीम्स आरोपी शोधण्यासाठी रवाना केल्या.